Ram Krishna Hari मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, विषय सांगण्या अगोदर एक गोष्ट सांगतो मी, जी सकाळी एका फेसबुकवर एका पोस्टमध्ये वाचली. मित्रांनो, अमेरिकेतील काळे विरुद्ध गोरे हा संघर्ष आपल्या सर्वांना माहीत आहे आणि त्या संघर्षाचीच ही एक कहाणी आहे, ही एक गोष्ट आहे. पूर्वीच्या काळी शेतीची, घरातील किंवा इतर कामे करण्यासाठी अमेरिकेतील लोक आफ्रिकामधून काळे लोकांना आयात करायचे, त्यांना गुलाम म्हणून विकत घ्यायचे आणि त्या काळामध्ये माणसांची खरेदी विक्री व्हायची. जसं आपण आज बाजारामध्ये जाऊन बैल विकत आणतो आणि तो बैल आपल्या इथे राब राब राबतो, त्या बदल्यात आपण त्याला 3 टाईम खायला देतो, पाणी पाजतो. तसंच माणसांना सुद्धा गुलाम म्हणून विकत घेतलं जायचं आणि एकदा माणूस तो विकला गेल्यानंतर त्याला त्या मालकाची एकदम फुकट फक्त खाण्यापिण्यावर 24 तास चाकरी करावी लागायची. मालक जो सांगेन ते काम त्या चाकराला करावं लागायचं. मित्रांनो, असाच एक आफ्रिकन गुलाम एका गोऱ्या माणसाने विकत घेतला. तो आफ्रिकन माणूस इतका इमानदार आणि इतका कष्टाळू होता की त्या त्याच्या कष्टाने तो गोरा माणूस प्रचंड खुश झाला. तो आफ्रिकन माणूस इतर मजदुरांच्या तुलनेमध्ये, इतर गुलामांच्या तुलनेमध्ये अधिक काम करायचा, मालकाची अधिक सेवा करायचा आणि त्याच्या सेवेने 4-5 वर्षानंतर तो मालक इतका खुश झाला आणि त्या मालकाने त्या गुलामावर खुश होऊन त्याची गुलामीतून कायमस्वरूपी मुक्तता केली. आणि एवढंच नाही तर त्याला कसण्यासाठी 50 एकर जमीन दिली आणि नंतर तो गुलाम त्या 50 एकर जमिनीचा मालक झाला. परंतु ती 50 एकर जमीन तो गुलाम एकटा कसू शकणार नव्हता. अमेरिकेमध्ये जमिनीची कमी त्या काळातही नव्हती आणि आजही नाही. आता 50 एकर जमीन कसण्यासाठी तो गोरे माणसं तर तिथं कामाला ठेवू शकत नव्हता. मग त्याने परत आफ्रिकेमध्ये जाऊन काही गुलाम विकत आणले. म्हणजे त्याचेच जातभाई काळे माणसं त्याने गुलाम म्हणून आफ्रिकेमधून विकत आणले आणि त्या 50 एकर शेतीमध्ये कामाला जुंपले. आता मित्रांनो, इतर गोऱ्या लोकांची जी शेती होती, जे गुलाम होते, त्यांच्यापेक्षा दुप्पट मेहनत तो त्यांच्या आफ्रिकन माणसांकडून करून घ्यायला लागला. गोरे लोक जेवढा जुलूम या काळ्या माणसावर करत होते, त्याच्यापेक्षा दुप्पट जुलूम तो आफ्रिकन माणूस आपल्याच जातभाईवर करायला लागला. आणि बघता बघता त्या 50 एकरमधून त्याने एवढं उत्पन्न काढलं, त्या उत्पन्नातून त्याने अजून जमीन विकत घेतली आणि असं करता करता जवळपास 5 वर्षानंतर त्याच्याकडे 5000 एकर जमीन झाली आणि जवळपास हजारो गुलाम त्याच्या शेतामध्ये राबायला लागले. मित्रांनो, त्याची ती प्रगती पाहून त्याचा जो मूळ मालक होता, पहिला जो मालक होता, तो त्या गुलामाला भेटायला आला आणि त्याला विचारलं, अरे तू एवढी प्रगती केली, 50 एकरची तू 5000 एकर जमीन केली, तुझी झालेली प्रगती पाहून मला आनंद आहे, परंतु दुःख एका गोष्टीचं वाटत आहे की तू स्वतः गुलाम होतास आणि तू स्वतः गुलाम असताना तू तुझ्याच जातीचे गुलाम तुझ्या शेतामध्ये राबवतोस आणि ते राबवताना तू त्यांच्यावर इतका क्रूर अन्याय करतोस, त्यावेळी तुझ्या मनाला वेदना होत नाहीत का? आम्ही गोरे लोक जेवढा या गुलामावर अन्याय करतो त्याच्यापेक्षा दुप्पट तू अन्याय करतोस, असं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे, असं माझं पाहण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्यावर त्या गुलामाने उच्चारलेलं एक वाक्य अत्यंत मला महत्त्वाचं आहे आणि ते वाक्य मला तुम्हाला सांगावं असं वाटलं. आणि ते वाक्य होतं, तो गुलाम म्हटला की ते त्याच लायकीचे आहेत, हे लोक त्याच लायकीचे आहेत. मित्रांनो, यामध्ये खूप मोठा मतितार्थ लपलेला आहे. मित्रांनो, त्या गोऱ्या माणसाला त्याचा विश्वास आला नाही आणि तो गोरा माणूस त्या गुलामांकडे गेला आणि त्या गुलामांना विचारलं, अरे तुम्ही एवढे कष्ट करता, आमच्या शेतामध्ये जे गुलाम आहेत, माझ्याकडे जे गुलाम आहेत ते तुमच्यापेक्षा 50%च मेहनत करतात आणि हा मालक तुमचाच जातीचा असून तुमच्याकडून दुप्पट काम करून घेत आहे, तुमच्यावर दुप्पट अन्याय करत आहे. तुम्हाला याच्या वेदना होत नाही का? तुम्हाला याचा राग येत नाही का? तुमच्या मनामध्ये याबद्दल प्रश्न निर्माण होत नाहीत का? त्यावेळेस त्या गुलामांनी सांगितलं, इतक्या दिवस तुम्ही लोक आमच्यावर अन्याय करत होतात, परंतु आमच्यातील एक कुणीतरी मालक झालेला आहे, त्यांनी एवढी मोठी प्रगती केलेली आहे, आज तो तुम्हाला टक्कर देत आहे, आज त्यांच्याकडे तुमच्या बरोबरीची जमीन आहे, आज तो तुमच्यातील अनेकांपेक्षा श्रीमंत झालेला आहे आणि हे सर्व पाहून तुम्ही जळत आहात. कितीही काही जरी झालं तरी तो आमच्या जातीचा आहे, तो आमचा आहे, जरी त्याने आमच्यावर अन्याय केला तरी सुद्धा तो आमचा आहे. मित्रांनो, अगदी तशीच अवस्था काहीशी भारतीयांची झालेली आहे. भारतीय लोकांना सुद्धा काळे लोक म्हणून इंग्रज लोक हिनवायचे, म्हणजे आपल्या लोकांचं राज्य आलं, परंतु इंग्रजापेक्षा सुद्धा आपले लोक दुप्पट अन्याय आपल्याच लोकांवर करायला लागले. परंतु आपल्या लोकांना असं वाटत आहे की काही झालं तरी हे आपले लोक आहेत, आपल्या जातीचे आहेत. आणि यानंतर ज्या पक्षांची भारतामध्ये स्थापना झाली आणि या पक्षांचे लोक गुलाम झाले, स्थानिक पातळीवर आमदारांचे खासदारांचे लोक गुलाम झालेले आहेत. बापापेक्षा सुद्धा नेत्याला मोठं मानणारा खूप मोठा वर्ग या देशामध्ये आहे. नरेंद्र मोदींनी जे अंधभक्तांची जी फळी तयार केली तो सुद्धा याचाच एक भाग आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, खास करून जे जातीचे नेते जे उभा राहिले, मग ती कोणतीही जात असो, ओपन असो, OBC असो, SC असो, ST असो, प्रत्येकाला आपापल्या जातीचा अभिमान आहे आणि प्रत्येक जणाला असं वाटतं काही जरी झाला त्या नेत्याने आपलं काही जरी भलं नाही केलं, त्या नेत्याने स्वतःची हजारो करोडोची प्रॉपर्टी जरी कमवली तरी सुद्धा तो आपल्या जातीचा आहे. ही भावना लोकांच्या मनामध्ये जी आहे ती भावना हे खरं गुलामीचं कारण आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं एक वाक्य मला आठवतं, ते म्हणतात, वरच्या जातीचे लोक अजूनही खालच्या जातीच्या लोकांना मतदान करायला तयार नाहीत.
मित्रांनो, या मागं सुद्धा ही जातीची जी gulami आहे ती gulami कारणीभूत आहे. मित्रांनो, आज प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडून उमेदवार निवडून देताना सुद्धा लोक जातीचा विचार करत आहेत. उलट वरचेवर जशी जशी लोकशाही प्रगल्भ होत आहे, जसं जसं संविधान जुनं होत आहे, जशी जशी संविधानिक मूल्य या देशामध्ये रुजत आहेत, तशी तशी जातीय अस्मिता जर घट्ट होत राहत असेल तर मित्रांनो खरंच लोकशाही घट्ट होत आहे का, तर खरंच संविधान मजबूत होत आहे की कमजोर होत आहे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जोपर्यंत आपण जातीय धर्मीय अस्मिता सोडून याच्या पलीकडे एक मानव म्हणून पाहणार नाहीत, एक विकास म्हणून पाहणार नाहीत, एक संविधानिक मूल्य म्हणून पाहणार नाहीत, एक समता म्हणून पाहणार नाहीत, एक न्याय म्हणून पाहणार नाहीत, तोपर्यंत मित्रांनो आपल्या देशाचं काहीही खरं नाही. मित्रांनो, कवी कुसुमाग्रजांचं एक वाक्य आहे की व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ गेले. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराज या देशामध्ये झाले, संत एकनाथ महाराज झाले, संत तुकाराम महाराज झाले, संत नामदेव महाराज झाले, परंतु त्या वारकरी साधू संतांचा विचार व्यर्थ गेला अशी परिस्थिती आज देशामध्ये आहे. म्हणजे या वारकरी साधू संतांना मानणारे करोडो लोक आहेत. अगदी तशीच अवस्था महामानवांची सुद्धा झालेली आहे. जरी मित्रांनो काही लोक बाबासाहेबांच्या पाठीमागे गेले असले, बाबासाहेबांचा मार्ग त्यांनी स्वीकारला असला, त्याचे चांगले इफेक्ट, चांगले परिणाम या देशामध्ये दिसत आहेत. देशामध्ये आज जी थोडीफार समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय जो शब्द ऐकायला भेटत आहे ती केवळ आणि केवळ बाबासाहेबांची कृपा आहे. परंतु अजून खूप मोठा वर्ग आहे जो या विचारापासून अलिप्त आहे. आणि मित्रांनो, हा अलिप्त असणारा वर्ग एवढा अलिप्त आहे की बाबासाहेबांचे विचार जर या सर्वांनी जर नाही स्वीकारले तर आपला भारत देश रसातळाला गेल्याशिवाय राहणार नाही. जसं संतांचे पुकार वांज गेले तसे बाबासाहेबांचे पुकार वांज गेले असं म्हणता येणार नाही, कारण बाबासाहेबांना मानणारा, त्यांच्या मार्गावर चालणारा खूप मोठा वर्ग आहे. तसं वारकरी साधू संतांच्या विचारावर चालणारे फक्त मोजके लोक आहेत. वारकरी साधू संतांना मानणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे, परंतु त्यांचे विचार कोणीही फॉलो करत नाही. त्या तुलनेमध्ये बाबासाहेबांचे विचार फॉलो करणाऱ्यांचा खूप मोठा वर्ग या देशामध्ये आहे, या जगामध्ये आहे. यामुळे मित्रांनो, आज निवडणुका आलेल्या आहेत, आज आपल्याला त्याला सामोरं जायचं आहे. आपली बांधणी काहीशी कमजोर जरी असली, काहीशा जरी चुका असल्या तरी आता त्या निवारण्याची सध्या वेळ नाही आहे. त्या साधनानिशी त्याला सामोरं जायचं आहे. आणि अशामध्ये सर्व समाज बांधवांनी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत ठामपणे उभा राहावं.
जात धर्म या पलीकडे जाऊन मानव म्हणून सर्वांनी याकडे पाहावं, बाबासाहेबांचा वारसा समजून घ्यावा, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्ये समजून घ्यावी आणि या निमित्ताने स्वतःच्या जातीचा नेता आपलं भलं करेन ही जी मानसिकता लोकांची आहे ती बदलण्यासाठी हे उदाहरण मला खूप महत्त्वाचं वाटलं, जे मी तुमच्यासोबत शेअर केलं. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्यापुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.